मराठवाडा, खानदेश आणि महाराष्ट्राच्या विविध भागांवर कोसळलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे बेघर झालेल्या आणि संसार उद्ध्वस्त झालेल्या हजारो कुटुंबांसाठी एक हात मदतीचा, आपत्तीग्रस्त बांधवांसाठी आशेचा आधार या मोहिमेला आंबेगाव तालुक्यातून मोठा व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि माजी खासदार तथा म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानंतर तालुक्यातून जमा झालेल्या मदतीच्या पार्श्वभूमीवर आता या मदतीचा पहिला टप्पा प्रत्यक्ष पूरग्रस्त भागाकडे रवाना करण्यात आला आहे. एक हात मदतीचा मदत कक्षाच्या माध्यमातून जमा करण्यात आलेल्या किराणा किटची पहिली गाडी पूरग्रस्त बांधवांसाठी रवाना करण्यात आली. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या शुभहस्ते या गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी योगदान देणारे विविध मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मदत कक्षाच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यातील जनतेने दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे पूरग्रस्त बांधवांना मोठा दिलासा मिळणार असून ही मदत त्यांच्या पुनर्स्थापनासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
दहा बारा दिवसापूर्वी जो महाराष्ट्रभर पावसाने धुमाकूळ घातला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं विदर्भ असेल, आपला मराठवाडा असेल, या ठिकाणी जी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या समाज जीवनामध्ये जे विस्कळीत अनविस्कळीतपणा आला, मग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मानवहानी झाली, जीवितहानी झाली, कोणाच्या चांगल्या चांगल्यांचे संसार मोडून त्या ठिकाणी पडले, शेतातली माती राहिली नाही. अशा वाईट परिस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थानं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, यांनी ही गोष्ट पाहता या ठिकाणी एक आवाहन केलं की या वाईट परिस्थितीमध्ये आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या आंबेगाव तालुक्यामधून काहीतरी मदत केली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी किराणा मालाची किट जवळपास पंधरा ते वीस हजार किट या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातून जमा करायला सुरुवात केली. पाहता पाहता आता आताच आपण पाहिलं की नामदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पहिल्या गाडीचं या ठिकाणी आगमन झालं आणि ही गाडी आता परांडा या ठिकाणी पोहोच होईल आणि त्या ठिकाणी मग तिथून आपण ते किट सर्वसामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचल याची आपण त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत. आणि एक हात मदतीचा हा जो संदेश आपल्या तालुक्यामधून दिला, पण त्याच्यामध्ये त्याला प्रतिसाद देत सगळ्या संस्था असतील, संघटना असतील, त्यांनी त्या ठिकाणी मोलाचं असं योगदान दिलं. प्रत्येकाने आपल्याकडून काहीतरी खारीचा वाटा त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे अशा अनुषंगानं मदत केली आणि याच मदतीच्या रूपानं आत्ता पहिली गाडी या ठिकाणी गेली आहे.
किती हजार किट, म्हणजे किट किती आहे त्या गाडीमध्ये?
ही जी आता आपली मोठी ट्रेलर होती तरी सुद्धा त्याच्यात पाचशेच किट बसली, कारण एका किटचं वजन हे अठरा किलो आहे. म्हणजे त्याची जी साईज आहे त्या हिशोबाने आपण ते कॅरी करतोय. आणि नंतरच्या काळात देखील आता दुपारी परत एक गाडी निघेल, परत उद्यापासून वेगवेगळ्या गाड्या निघतील. म्हणजे आपली ही कंटिन्यू हा ओघ आठवडाभर आपण त्या ठिकाणी पोच करणार आहोत. त्याचप्रमाणे या खऱ्या अर्थानं ज्यांनी मोलाचं असं सहकार्य केलं, आदरणीय देवेंद्र शेठ शहा ही या खऱ्या अर्थानं या पूर परिस्थितीचे जे कक्ष आपण या ठिकाणी निर्माण केलं त्याचे ते प्रमुख आहेत. त्याचबरोबरीने विष्णू काका हिंगे यांचे या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन आपल्याला मिळालेलं आहे. त्यांचे मनापासून आभार.